राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक रामाचे पद म्हणत आहे. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढनग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाढनग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. भोळी सीताबाई गेली धर्म घेऊन, भोळी सीताबाई गेली धर्म घेऊन, कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून, कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढनग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाढनग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे धुंडिताती वन, राम लक्ष्मण दोघे धुंडतात वन, जटायू सांगे खून सीता नेली रावणान, जटायू सांगे खून सीता नेली रावणान. जटायू पाखरू खरे बोलोनी फसला, जटायू पाखरू खरे बोलोनी फसला, कपटी रावणाने त्याचा पंख उपटीला, कपटी रावणाने त्याचा पंख उपटीला. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाढनग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाढनग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आडा, राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आडा, सीता सीता म्हणून राम कवटाळीत झाडा, सीता सीता म्हणून राम कवटाळीत झाडा. अरण्य वनात कोण रडते ऐका, अरण्य वनात कोण रडते ऐका, सीतेला समजायाला बोरी बाबळी बायका, सीतेला समजायाला बोरी बाबळी बायका. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन, वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाढग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. अशोकवनामध्ये कोण करते राम राम, अशोकवनामध्ये कोण करते राम राम. झाडातून बोले अंजनीचा हनुमान, झाडातून बोले अंजनीचा हनुमान. सीतेच्या शोधाला गेला मारुती एकला, सीतेच्या शोधाला गेला मारुती एकला. मारुती एकला लंका जाळून टाकला, मारुती एकला लंका जाळून टाकला. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. जाळीली लंका तेथे सोनियाचा धूर, जाळीली लंका तेथे सोनियाचा धूर. अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ, अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ. मारुती ब्रह्मचारी त्याने मारिली भरारी, मारुती ब्रह्मचारी त्याने मारिली भरारी. जाळली लंका सारी सीता आणली माघारी, जाळली लंका सारी सीता आणली माघारी. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन, वाडग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणी, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.